पुढच्या वर्षी 100% स्मारकाचं काम चालू राहील, हे आमच्या वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहरवासियांकडून शब्द आहे.
आम्ही आठवले साहेबाला मानतो आणि बाळासाहेब आंबेडकरला हे नातू आहेत बाबासाहेबाचे. तर त्या नगरपालिकेवर वंचित आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्हाला मोर्चा काढावा लागेल.
जय भारत, मी शीतल, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज माता रमाई यांची जयंती. खरं तर आजची जयंती रमाबाई स्मारकामध्ये व्हायला होती, कारण या स्मारकासाठी मागील 15 वर्षापासून लढा सुरू आहे आणि 2 वेळा भूमिपूजन देखील झाले आहे, परंतु स्मारकाचे काम अद्याप सुरू झाले नाही. होय, जसे औरंगाबाद येथील मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी 17 वर्ष लागली, 17 वर्ष लढा द्यावा लागला, तसंच पिंपरी येथील रमाबाई स्मारकासाठी 15 वर्षापासून लढा सुरू आहे. आणि याच विषयावरती आपण काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत. चला तर पाहूयात RPI चे बाळासाहेब भागवत आणि वंचितचे नितीन गवळी काय म्हणाले ते.
आता जो तुम्ही सांगितलं 15 वर्षे हे चाललेलं आहे, आठवले साहेबाच्या हस्ते हे भूमिपूजन घेतलं होतं इथं.
2 वेळा भूमिपूजन झाले, परंतु लोकांना अपेक्षा ही होती की किमान ह्या जयंतीच्या वेळेस तरी इथं काम सुरू व्हायला पाहिजे.
हां,
आपण केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहात, राज्यातही सत्तेमध्ये आहात, तुम्ही काय करता याच्याबद्दल?
आम्ही करतो ना. साहेबाच्या हातचे पहिल्यांदा पुन्हा कुदळ मारली होती इथं, भूमिपूजन झालं होतं. पण आता काय झालं की आपल्या समाजात चढावड होती ना, त्याचा पाठलाग करून काम करून घ्यायच्या ऐवजी प्रत्येकाने येऊन जर भूमिपूजन करतच बसले आणि ते तसंच राहिलं तर उपयोग नाही ना. आठवले साहेबाची आम्ही बोलणं चर्चा झालेली, आताही चर्चा करणार आहे आम्ही आणि ते पूर्ण काम करून घेणार आहे. केंद्रात आठवले साहेब आहेत ना, आठवले साहेबाशी बोलून ते सगळं करून घेणार आहे. फडणीसशी बोलून आम्ही करून घेणार आहे, थांबणार नाही. आणि हे जे वंचितवाले आहेत आणि गट आहेत ते आम्ही एकत्र राहून इथलं काम करावं लागणार आहे आम्हाला.
बरं, आता तुम्ही सगळे एकत्र
हा, येणार एकत्र आम्ही. आम्ही RPI जरी चालवत असेल, ती वंचित जरी चालवत असतील, तर आम्हाला जर हे माता रमाबाईचं स्मारक बांधायचं असेल तर आम्हाला आठवले गटाचे आणि आंबेडकर गटाचे कार्यकर्ते एकत्र झाल्याशिवाय होणार नाही.
सुरुवात कशी करणार?
आजचपासून सुरुवात करतो आम्ही, आता चर्चा करणार आहे. आम्हाला करायचं आहे ते, आमच्यात वाद नाही आहे राजकारणात, काय दुसरं काय आमच्यात अजिबात वाद नाही.
जर वाद नाही आहेत, 15 वर्ष कशी लागली मग?
वंचित कार्य हां, आता लागले, आता ते टेक्निक असतं, काही राजकारणी लोक सत्तेमधले असतात, सगळे आपलेच नसतात.
आता त्यांना सरळ करायचं असेल बाकीच्याला तर आम्हाला सगळ्याला एकत्र व्हावं लागेल.
बरं, आज ठीक आहे, आज माता रमाईची जयंती आहे, पुढच्या वर्षापर्यंत काय प्रगती दिसेल पाठीमागे?
हां, प्रगती दिसेल ना. आता आम्हाला एकत्र असं आमचं वाटतंय की आम्हाला जर नाही ऐकलं तर या नगरपालिकेवर वंचित आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्हाला मोर्चा काढावा लागेल, सगळ्या संघटना एकत्र कराव्या लागतील. आमचा वाद नाही आहे, गलत समज कोणी वावरत असेल, जरी आमच्या इकडे पक्ष असेल, आम्ही एकत्रच आहे, बाबासाहेबाचेच पाईक आहोत. आम्ही आठवले साहेबाला मानतो आणि बाळासाहेब आंबेडकरला नातू आहेत बाबासाहेबाचे, आम्ही सगळ्याला मानतो, आम्हाला सगळे पाहिजे. आम्हाला इथं जर बाबासाहेबाचं स्वप्न करायचं, आम्हाला इथलं स्मारक बांधायचं असं रमायचं, तर आम्हाला आंबेडकर चळवळीतले जी काय वंचित असतील, RPIवाले असतील, अनेक आमच्या संघटना असतील, आंबेडकर संघटना एकत्र करून आम्हाला ह्या नगरपालिकेला जबाब विचारावा लागेल. आता आम्ही थांबणार नाही.
कधी करणार सुरू मोर्चा वगैरे?
आता आम्ही आता नवीन आता बसूया. आता आम्हाला मी बोलणार आहे यांच्याशी, एक एकत्र बैठक लावायची आणि एकत्र बैठक लावून रमाईच्या कसं लवकर होईल हे बांधून मिळेल त्याच्यावरती आजपासून चर्चा करायची आहे.
15 वर्षापासून माता रमाईच्या जागेचा जो वाद आहे तो अजून तो मिटलेला नाही आहे आणि लोकांना अशी अपेक्षा होती की यावर्षी किमान बांधकाम भूमिपूजन व्हावं.
भूमिपूजन तुम्ही विचारल्याप्रमाणे अजितदादांनी आपल्याला शब्द दिला होता की आपण काहीच दिवसात तिथे भूमिपूजन करून काम चालू करू, पण ते काही करण्यात आलेलं नाही. आयुक्त बदलले, ह्या घडामोडीमध्ये राहून गेलेलं आहे. आता पुढच्या काळात त्याचा पाठपुरावा करूया आम्ही.
नाही, वंचित बहुजन आघाडीकडं एक आक्रमक म्हणून बघितलं जातं की ह्याला जसं औरंगाबादच्या विद्यापीठाला त्याचं नामकरण करण्यासाठी 17 वर्षे लागली, माता रमाईच्या इथं स्मारकासाठी आता 13 ते 15 वर्षे होत आहेत, अजून किती वर्ष लागणार आहेत?
आता स्थापन झालेले कालच सरकार, त्यांच्या मागे पाठपुरावा करून आम्ही करू. तुम्हाला असे शब्द देतो, पुढच्या वर्षी 100% स्मारकाचं काम चालू राहील हे आमच्या वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहरवासियांकडून शब्द आहे आणि पुढच्या वर्षी काम चालू होईल.
जी आत्ताच RPIचे नेते आहेत भागवत म्हणून, त्यांनी वंचितला सोबत घेऊन आम्ही माता रमाईच्या स्मारकाचा प्रश्न सोडू असं म्हटले आहे. काय आपली भूमिका, काय सांगा?
आमची प्रथमतः भूमिका अशी असेल, ते आले तर आम्ही त्यांचं स्वागतच करू. आणि रमाई स्मारकाचं तुम्ही म्हणताय तसं वंचित बहुजन आघाडीचे शहर उपाध्यक्ष राजेंद्र साळवी यांनी आमरण उपोषण करून तो मार्ग अजितदादापर्यंत पोहोचवला. त्यावेळेस तो मार्ग आता हे लागलेला आहे आणि वंचित बहुजन आघाडी शहरात ताकद वाढलेली आहे. तसं बघा गेले तर आता RPI म्हणून ते त्यांचे दोन नगरसेवक जरी शहरात बसलेत तर त्यांनी आमच्यासोबत आले तर आम्ही पूर्ण ताकदीशी या रमाई स्मारकासाठी लढा देऊ आणि पुढे रमाई स्मारक पुढच्या वर्षी काम चालू होईल हे तुम्हाला शब्द दिला आणि ते आम्ही करून दाखवू.